महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नगरसेवक साबेर चाऊस यांनी नांदेड शहरात 23 मार्च 2025 रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत इफ्तार पार्टीचे आयोजन केले आहे. या इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यासाठी हबीब मौलाना, मोहम्मद अझीम, रिजवान कुरेशी, असलम पठाण, अब्दुल कय्यूम बागवान, अथर सुधार, अमीर लाला, अब्दुल मोहीन, शकील कुरेशी, जम्मूभाई आदींनी परिश्रम घेतले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
हां सर, नमस्कार. या 23 मार्चला इफ्तार पार्टीचं आपण खूप मोठं इथं आयोजन केलेलं आहे. तर या इफ्तार पार्टीच्या निमित्त आपल्या या पार्टीमध्ये काही व्यक्ती प्रवेश करणार आहेत का?
हा इफ्तार पार्टी हे ना सगळे लोकांना म्हणल्यामुळे इथे इफ्तार पार्टी ठेवलेली आहे. आमच्या समाजानं म्हणलेली आहे, अजितदादा पवारचा तुम्ही टाईम घ्या. और आम्ही आहे की नाही, प्रतापराव पाटील साहेबाच्या म्हणण्यावर प्रवेश 28 तारखेला केले ते, आता 23 तारखेला इफ्तार पार्टीचा वेळ भेटलेली आहे. और आमची डॉक्टर अर्शिया कौसर प्रदेश सचिव आहे ते काँग्रेसची, ते बी प्रवेश करणार. त्यांच्यासोबत 7-8 नगरसेवक आहे माजी, ते सुद्धा करणार आहे. और 5 मिनिटात ते प्रवेश झाल्यानंतर इफ्तार पार्टी होणार आहे.
आणि या पक्ष प्रवेश होते वेळेस हे कोणाच्या नेतृत्वामध्ये होणार आहे?
प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये होणार आहे साहेब सगळं. अगोदर मी बी त्यांच्याच झालं, आता बी हे ते त्यांच्याचमध्ये होणार सगळं.
ओके. 23 तारखेला या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तच या पक्षप्रवेश होणार आहे. तर पक्षप्रवेश होते वेळेस आपण जनतेला काय आवाहन करणार?
हमारे जितने भी हमारे हम वतन के लोग हैं, हमारे पूरे भाई जो है, सभी को जो है इफ्तार के लिए, इफ्तार पार्टी के लिए आयोजन किया है और सभी का पूरा हर तरीके का नज़म है. हमारे हम वतन है, सभी भाइयों का हम वतन का इफ्तारी का नज़म है. सब मिलकर आना और इफ्तार पार्टी में आकर जो तो इफ्तार पार्टी का इसका जो तो मज़ा लेना और सब मिलकर आके इफ्तार पार्टी के नियोजन करना.
अजून आवाहन कोण करतात?
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.